एखाद्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करणं आणि ती व्यक्ती आपल्यापासून दूर जाणं किंवा दूर राहायला लागणं ही गोष्ट खूपच त्रासदायक असते. अशा वेळेस आपण त्या व्यक्तीचा विचार करून स्वतःकडे मात्र निगेटिव्ह एनर्जी ओढावून घेतो. अशी परिस्थिती जर तुमच्या बाबतीत असेल किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये कोणाबाबतीत देखील अशी परिस्थिती असेल, जर एखादी व्यक्ती अगदी 24 तास तुमच्या डोक्यावर हावी झाली असेल आणि तुम्ही सतत त्या व्यक्तीच्या विचारात असाल, अशा वेळेस तुम्ही स्वतःला मात्र हरवून बसता आणि मग जगणं असह्य होतं. अशा परिस्थितीतून बाहेर पडणं खूप कठीण असतं. त्यासाठीच खरा तर हा व्हिडिओ आजचा मी तुम्हाला काही गोष्टी याच्यामध्ये सांगणार आहे, ज्यामार्फत तुमच्यामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी भरल्या गेल्या असतील त्यापासून तुम्ही नक्कीच स्वतःला दूर करू शकाल. चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला मात्र विसरू नका. मित्र आणि मैत्रिणींनो, जीवनामध्ये बऱ्याचदा आपण एकदा ना कधी तर ना कधीतरी एखाद्याच्या प्रेमामध्ये किंवा एखाद्याच्या विचारामध्ये असे अडकलो जातो की अशा वेळेस आपल्याला आपला स्वतःचा मात्र विसर पडलेला असतो. अशा सिच्युएशनमध्ये एकतर आपण आयुष्य गमावून बसतो किंवा जगणं विसरून जातो. तर अशा परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी काही पॉझिटिव्ह गोष्टी देखील जीवनामध्ये करायच्या असतात, त्याचा आज आपण विचार करणार आहोत. जर एखादी व्यक्ती तुमच्या डोक्यात 24 तास व्यापून राहिलेली असेल आणि तुमच्या भावना त्याच्यावर काहीही परिणाम करत नसतील, तर तुम्ही आनंदी असाल, दुःखी असाल, त्याची आठवण काढत असाल किंवा त्याला पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यात आणण्यासाठी प्रयत्न करत असाल, तर ही स्थिती खरंच खूप कठीण असते. तुम्ही त्याच्या विचारामध्ये इतके हरून गेलेले असता आणि तुम्हाला समजतही नाही की त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल काय चालले आहे ते. कधी तुम्ही एखाद्याला इतके खास मानले आहे की त्याच्या अनुपस्थितीत तुम्ही तुमच्या आयुष्याची कल्पना देखील करू शकत नाही आणि तो व्यक्ती मात्र तुमच्यापासून दूर गेलेला आहे आणि त्याच्याकडून कोणतेही सकारात्मक संकेत किंवा पुन्हा तुमच्याकडे येण्यासाठी कुठलेही प्रयत्न दिसत नाही, तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुमच्या जवळचे कोणी नातेवाईक, मित्रमैत्रिणी, कुटुंब देखील अशा परिस्थितीत जर अडकले असेल तर त्यांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मदत होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं तथ्य, जी परिस्थिती आहे नेमकी यातून तुम्हाला काय मदत होणार आहे. त्याचबरोबर हे देखील समजून घेऊया की काय करावं की जेणेकरून ती व्यक्ती स्वतः पुढे येऊन माफी मागेल, तुमच्याशी बोलेल आणि सर्व काही आधीपेक्षा चांगलं होईल. जर तुम्ही तयार असाल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, ऐका आणि यावर बोलूया तर की तुमचं खास व्यक्ती तुमच्यापासून दूर का पळत आहे, तुम्हाला ब्लॉक का केलं आहे किंवा कोणत्या थर्ड पार्टीमध्ये परिस्थितीत तो अडकला नाही ना. तुमच्या आयुष्यात जे काही चाललं आहे त्या सर्व गोष्टींचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आधीपासूनच विचार करूया की जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला अचानक ब्लॉक केलं तर ते का होतं ते. सुरुवातीला प्रत्येक नातं हे खूप छान असतं अगदी त्या व्यक्तीमुळे आपण इतके वर्ष कुटुंबाला प्रेमाने कमी लेखलं आहे, ती व्यक्ती आपल्याला किती खास आहे. 2 दिवस, 2 महिने किंवा 2 वर्ष जुनं नातं असो, सुरुवातीला सर्व काही ठीक वाटतं, कारण तुम्ही दोघे एकमेकांना व्यवस्थित ओळखत नसता. हीच कारणं असतात की तुम्ही दोघेही एकमेकांमध्ये खूप रस घेत असता आणि हा रस सातत्याने वाढत जातो. जेव्हा नातं हे नवीन असतं तेव्हा दोन्ही बाजूंनी उत्सुकता असते की समोरच्याबद्दल किती आणि काय जाणून घेऊ शकतो ते आपण. या काळात दोघंही एकमेकांच्या गोष्टी समजून घेण्याचा आणि अनेक गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही तुमच्याबद्दल सगळं सांगण्याचा प्रयत्न करता, ते खरं असो किंवा काही खोटं. समोरची व्यक्तीही तसंच करते. काही नात्यांमध्ये सगळं खरं असतं तर काहींमध्ये थोडं खोटं देखील. पण खोटं आहे हे चुकीचं नाही, कारण आजकाल प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगणं योग्य नसतं. त्यामुळे प्रत्येक नात्याची स्वतःची सत्यता आणि स्वतःचा प्रवास असतो. पण जसजसं वेळ जातो, तुम्ही एकमेकांना चांगलं ओळखायला लागता, तसंच इंटरेस्ट देखील कमी होऊ लागतो आणि गोष्टी बदलायला लागतात. हाच तर तो टप्पा आहे जिथे गोष्टी बिघडू शकतात आणि लोक एकमेकांना ब्लॉक करण्याची पावलं उचलतात. ही परिस्थिती समजून घेणं आणि योग्य प्रकारे हाताळणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून नातं अधिक चांगलं होऊ शकतं. कधीकधी जेव्हा आपण एकमेकांसोबत पूर्णपणे उघड होतो आणि आपल्या सर्व गोष्टी, आपल्या कमतरता, आपल्या भावना त्या व्यक्तीसमोर ठेवतो, तेव्हा समोरची व्यक्ती त्याचा गैरफायदा घ्यायला लागते. ज्यांना त्यांनी गोष्टी लपवल्या ते ठीक असतात, पण जे सुरुवातीलाच सगळं काही सांगून मोकळे होतात त्यांची कमतरता लवकरच महत्त्व राहत नाही. समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल सगळं समजून जातं, तुमच्या सवयी, तुमच्या आवडीनिवडी, तुमची कमकुवत बाजू, आणि इथूनच नात्यात समस्या निर्माण होतात. जेव्हा तुम्ही तुमच्या कमकुवत बाजू उघडा करता तेव्हा समोरच्या व्यक्तीला कळतं की कोणती गोष्ट तुम्हाला तोडू शकते. तिथून तुम्ही स्वतःला हरू लागता. मग हळूहळू समोरच्या व्यक्तीला यात मजा येऊ लागते. उदाहरणार्थ, जर तुम्ही कमकुवत बाजू ही असेल की व्यक्ती तुम्हाला ब्लॉक करते आणि त्यामुळे तुम्ही खूपच अस्वस्थ होता, अगदी स्वतःला हानी पोहोचवण्यासाठी विचार करता, तर त्या व्यक्तीला काहीही फरक पडत नाही. त्याला फक्त हे पाहायचं असतं की तुम्ही पुन्हा पुन्हा हे सिद्ध करता का की तुम्ही त्याला किती महत्त्व देता, तुम्ही त्याला किती हवा आहात ते. ही एक उत्सुकता बनते जी सतत वाढत राहते. एक वेळ अशी येते जेव्हा तुम्ही स्वतःलाच विचारू लागता की नेहमीच तुम्ही स्वतः का आपण प्रयत्न करायचे, नेहमी तुम्हीच का स्वतःहून समजून घ्यायचं? याचं उत्तर अगदीच सोपं आहे की ती व्यक्ती तुमची कमकुवत बाजू ओळखून घेतली आहे त्या व्यक्तीने आणि तुमच्या भावना आता त्याच्या नियंत्रणात आहेत. तुमच्याकडे तुमचं स्वतःचं नियंत्रण, रिमोट कंट्रोल उरलेलं नाही. ती व्यक्ती जेव्हा हवं तेव्हा तुम्हाला रडवते, हवं तेव्हा तुम्हाला हसवते. तुमच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण त्या व्यक्तीच्या मूडवर अवलंबून राहिला आहे. मग तुमच्या आयुष्यात कितीही महत्त्वाच्या व्यक्ती असो, जसे की तुमचे पालक, भाऊ बहीण किंवा मित्र, पण तुम्हाला तीच व्यक्ती सगळ्यात जास्त महत्त्वाची वाटते ज्याने तुम्हाला ब्लॉक केलं आहे. अशा व्यक्तीसाठी तुम्ही सगळ्या नात्यांना तोडून त्या व्यक्तीचा सतत विचार करत राहता, सतत त्या व्यक्तीमध्ये अडकून राहता. तीच व्यक्ती सगळ्यात जास्त तुम्हाला महत्त्वाची वाटते ज्याने तुम्हाला ब्लॉक केलं आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत नीट संवाद साधू शकत नाही, कारण त्या व्यक्तीचा राग तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात काढता. तुमच्या जवळच्या लोकांना कळत नाही की तुम्ही इतके चिडचिडे का झालात आणि तुम्ही कोणालाही हे शेअरही करू शकत नाही की तुमच्यासोबत नेमकं काय चाललं आहे. जर तुमच्या आयुष्यातही ही परिस्थिती असेल तर या व्हिडिओच्या शेवटी मी काही उपाय देखील सांगणार आहे ज्यामुळे ती व्यक्ती स्वतः तुमच्याकडे येईल. थोडं लांब आहे, पण ह्यात दिलेल्या गोष्टी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतील. मी माझ्या अनेक मैत्रिणींना अगदी त्या गोष्टीतून नक्कीच सावरू शकले की ज्यांनी परिस्थिती सोडवण्यासाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत आणि त्यांनी त्यांना या स्थितीत सोडवलं आहे, याचा समाजावर किंवा त्यांच्या कुटुंबावर होणाऱ्या परिणामांची काळजी नाही. ही समस्या फक्त महिलांपुरती मर्यादित नाही, अनेक पुरुषही अशा परिस्थितीला तोंड देतात. मी सर्वच सगळ्यांना सांगू इच्छिते की कोणासोबतही असं घडलं असेल तर ते चुकीचं आहे. प्रत्येक कृतीचा एक परिणाम असतो आणि तुम्हालाही त्याचे परिणाम भोगावे लागतील. तुमच्याकडे वेळ आहे तर स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा, नाहीतर जी व्यक्ती सध्या तुमच्या कारणामुळे त्रस्त आहे एक दिवस पुन्हा उभारी येईल, पुढे जाईल, पण तेव्हा ते तुम्हाला कळणारही नाही की तुमचं काय होईल. याची आठवण ठेवा की जेव्हा तुमच्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीला जागा मिळालेली असते तेव्हा तुम्हाला तुमचं स्थान समजून घ्यावं लागतं. सुरुवातीला तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी उघड्या केल्या आणि ती व्यक्ती तुमची कमकुवत बाजू जाणून गेली. आता तुम्हाला स्वतःला सावरणं गरजेचं आहे आणि या स्थितीतून बाहेर पडण्याचे मार्ग हे स्वतःला शोधावे लागतील. आता प्रश्न असा आहे की तुम्ही असं काय करावं की ज्या चुका झाल्या आहेत त्या पुन्हा होणार नाहीत आणि परिस्थिती अजून खराब होणार नाही. तुम्ही सगळ्यात मोठी चूक ही करताय की तुम्ही त्या व्यक्तीला वारंवार चेक करताय. जरी तुम्ही ब्लॉक असलात आणि थेट संवाद साधत नसाल तरी दिवसातून किमान 50 वेळा तरी त्याचा नंबर किंवा सोशल मीडियावरती प्रोफाईल चेक करताय की कदाचित त्याने तुम्हाला अनब्लॉक केलं असेल. ही प्रक्रिया, ज्याला आम्ही एनर्जी चेसिंग म्हणतो, तुमची ऊर्जा नकारात्मकपणे त्या व्यक्तीकडे पोहोचवते. शारीरिक स्वरूपात त्यांना कदाचित समजवणार नाही की तुम्ही त्यांना चेक करत आहात, पण प्रत्येक माणसाचं आत्मिक स्तरावर एकमेकांशी नातं असतं आणि तुमची ऊर्जा त्यांना जाणवते. त्यांना कळतं की तुम्ही त्यांच्या मागे पडलात आणि हेच कारण आहे की ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात परत येत नाही. जोपर्यंत तुम्ही ही चूक करत राहाल तोपर्यंत ती व्यक्ती तुमच्यापासून पळतच राहील. जर तुम्ही तुमच्या कॉमन मित्रांकडून त्या व्यक्तीबद्दल विचारपूस करत असाल किंवा कोणत्याही माध्यमातून त्याच्या बातम्या घेत असाल तर तुमची ही ऊर्जा त्याच्यावर परिणाम करत असते. टेलिपॅथी आणि एनर्जी व्हायब्रेशनद्वारे जेव्हा तुम्ही त्याला आठवता तेव्हा ती ऊर्जा खूप तीव्रपणे त्यांच्यापर्यंत पोहोचवते. विचार करा, जर तुम्हाला हे कळलं की हे खरोखर घडतंय तर तुम्ही का ही चूक पुन्हा पुन्हा कराल? जर तुम्हाला खरंच ती व्यक्ती परत हवा असेल तर सगळ्यात आधी स्वतःला शांत करा आणि तुमची ऊर्जा नियंत्रणात घ्या. त्याला चेक करणं, त्यांच्याबद्दल बोलणं किंवा टेलिपॅथीद्वारे त्याला मदत किंवा सतत आठवणं थांबवा. तुमची ऊर्जा जितकी शांत स्थिर होईल तितकं तुम्ही स्वतःला मजबूत वाटाल आणि हीच ऊर्जा तुमच्या आयुष्यातल्या इतर गोष्टींमध्येही सकारात्मक बदल घडवेल. जेव्हा तुम्ही स्वतःला सावराल आणि तुमची ऊर्जा योग्य दिशेने वळवाल तेव्हा ती व्यक्ती स्वतःच तुमच्याकडे येईल. मी या विषयावर आधीच देखील बोलली आहे आणि माझ्या अनेक मित्रमैत्रिणींनी त्याचा यावर परिणाम देखील झालेला आहे. मग त्यांचं असं नातं हे खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे. तुम्हालाही हे समजून घ्यावं लागेल आणि आजपासून ॲक्शन घ्यावी लागेल. जेव्हा त्याची आठवण येईल तेव्हा पुस्तक वाचायला घ्या. पुस्तक वाचण्याचं सगळ्यात मोठा फायदा असा आहे की त्यातून आपल्याला नवीन गोष्टी शिकायला मिळतात आणि ज्ञान कधीही वाया जात नाही. अनेक गोष्टी शिकवल्याने आणि आवडीच्या गोष्टी करायला शिका. जर आवडीच्या गोष्टींमध्ये तुम्ही स्वतःला गुंतवलं
तर तुम्ही नक्कीच स्वतःला त्या परिस्थितीतून बाहेर काढाल.
जेव्हा तुम्हाला वाटतं की एखादी व्यक्ती 24 तास तुमच्यावरती हावी झाली आहे तर अशा व्यक्तीचा विचार काढून सबकॉन्शियस माइंडसारखी पुस्तके वाचा. सोशल मीडियावर त्या व्यक्तीचा पाठलाग करणं थांबवा. तेव्हा त्याला जाणवणार नाही की तुम्ही त्याच्या आयुष्यात नाही आहात. म्हणून जेव्हा तुम्ही पाठलाग थांबवाल तेव्हा ती व्यक्ती स्वतःहून कॉल करेल, माफी मागेल, पण त्यावेळी तुम्ही पाठलाग करायचा नाही. तिसरी गोष्ट म्हणजे हिलिंग मेडिटेशन. तुम्हाला हिलिंग मेडिटेशन करावं लागेल, कारण तुमच्यात आणि त्याच्यात जे काही गैरसमज, वाद झाले त्यामुळे तुमची ऊर्जा असंतुलित झाली आहे. मेडिटेशन तुम्हाला शांत राहण्यास, तुमची ऊर्जा संतुलित करण्यास आणि मानसिकदृष्ट्या मजबूत होण्यास मदत करते. यामुळे तुमच्या नकारात्मक भावना आणि ताण कमी होतो आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसतात. म्हणूनच या स्टेप्स फॉलो करणं खूप गरजेचं आहे. तुमच्या आयुष्यातही सकारात्मक बदल घडून येतील. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात इतकी खोलवर बसलेली आहे की तुम्हाला वाटतं की त्यानं सगळं काही केलंय, राग, शिवीगाळ आणि नातं संपवणाऱ्या सर्व काही गोष्टी. तुम्ही स्वतःला दोषी मानत नाही, कारण तुम्ही काहीही केलेलेच नसतं. पण हाच मुद्दा तुम्हाला सर्वात जास्त त्रास देतो आणि त्यामुळे तुम्ही त्याला परत परत आठवता.
या एनर्जीमधून स्वतःला मुक्त करण्यासाठी आणि त्याला तुमच्या मनातून काढून टाकण्यासाठी तुम्हाला हिलिंग मेडिटेशन करावं लागेल आणि हे रोज करावं लागेल. जेव्हा तुम्ही पाणी पिता तेव्हा काचेच्या ग्लासात प्या आणि पाणी पिण्यासाठी त्यात पॉझिटिव्ह एनर्जी घाला. उदाहरणार्थ, मी एक शक्तिशाली आत्मा आहे किंवा मी स्वतःवर खूप प्रेम करतो. दरवेळी जेव्हा तुम्ही आरशासमोर उभे राहता, स्वतःकडे बघा आणि म्हणा, I love myself आणि हसा. हे छोटी छोटी पावलं छोटी छोटी पॉझिटिव्ह एनर्जी देण्यासाठी आणि मानसिकदृष्ट्या आपल्याला मजबूत बनवण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. झोपण्याआधी ध्यान किंवा मेडिटेशन करायला विसरू नका, ज्यामुळे तुमची हिलिंग प्रक्रिया ही नीट होईल आणि तुम्ही एका उच्च ऊर्जा स्थितीत येऊ शकाल. जर तुम्ही हे 7 दिवस सातत्याने फॉलो केलं तर कितीही वर्षापासून जी व्यक्ती तुम्हाला ब्लॉक करत असेल ती पुन्हा येऊ शकते किंवा जे काय आहे ते क्लिअर होऊ शकतात. इथे काही फरक पडत नाही की तुमच्या नात्यात कितीही नकारात्मकता आलेली असो किंवा नातं कितीही तुटलेलं असो, कितीही मोठी दरी असलेली असो, तुम्ही स्वतःवर प्रेम कराल, स्वतःचा सन्मान कराल आणि स्वतःची काळजी घ्याल तेव्हा जगातील प्रत्येक व्यक्ती तुमच्यावर प्रेम करेल, तुम्हाला सन्मान देईल, तुमच्यासोबत वचनबद्ध राहील आणि तुमचा आदर देखील करेल. ही तंत्र तुमच्या मानसिक आणि भावनिक स्थितीत बदल घडू शकतात आणि तुम्हाला एक नवीन दिशेला घेऊन जाऊ शकतात. या गोष्टी अवलंबल्या तर मग तुमचे अनुभव मला नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्याकडून जर काही बदल घडले तुमच्या जीवनामध्ये, जर काही प्रेरणा निर्माण झाली तर मला नक्कीच आवडेल. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडू शकतील असं मला वाटतं. जर तुम्हाला स्वतःला आणखी मजबूत बनवायचं असेल तर स्क्रिप्टिंग लिहायला सुरुवात करा, पण स्क्रिप्टिंग लिहिताना निगेटिव्ह गोष्टी किंवा न आवडणाऱ्या व्यक्तींबद्दल लिहू नका. स्वतःबद्दल लिहा, जसं की I love myself, मी स्वतःवर प्रेम करतो, मी एक शक्तिशाली आत्मा आहे आणि प्रत्येकजण माझ्यावर प्रेम करतो आणि माझा आदर करतो. अशा पॉझिटिव्ह गोष्टी तुम्ही जर लिहायला सुरुवात केली तर काही काळासाठी त्या व्यक्तीच्या एनर्जीपासून तुम्ही पूर्णपणे डिस्कनेक्ट व्हाल. स्वतःला विश्वास बसणार नाही. पण जर तुम्ही प्रामाणिकपणे आणि नियमितपणे या प्रक्रियेला जर फॉलो केलं तर तुम्हाला या गोष्टींचा परिणाम नक्कीच दिसायला लागेल. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पूर्णपणे सिद्धबद्ध या गोष्टी फॉलो करा. ही सरळ पण एक साधीच उदाहरणं आहेत तुमच्या मानसिक आणि भावनिक ताणांपासून बाहेर पडायला ती नक्कीच तुम्हाला मदत करणार आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशा परिस्थितीत जर तुमचे कोणी मित्रमैत्रिणी, कुटुंबातील कोणी व्यक्ती जर अडकली असेल तर त्यांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा अशाच नवीन विचारांसोबत लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.